नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितीचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर आवक नऊ क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर मित्रांनो, आवक कमी असतानाही पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना पंचवीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा आहे लोकल. तर उन्हाळ कांदा आहे, आवक आहे अकरा हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटलची पुणे गुलटेकडीत. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे पुणे गुलटेकडीत दोन नऊशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत एकतीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर इथे चांगली वाढ बघायला मिळालेली आहे पुणे गुलटेकडीमध्ये. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.